Nashik मधनं एक धक्कादायक बातमी आहे. I C I C I बँकेच्या दोनशे बावीस खातेदारांच्या लॉकरमधनं दागिने गायब झाले. Nashik मध्ये I C I C आयच्या होम फायनान्स ब्रांचमधला हा धक्कादायक प्रकार आहे. दागिन्यांची किंमत जवळपास पाच कोटी रुपये होती अशी माहिती समोर येते आणि या घटनेचं C C T V footage सुद्धा समोर आलेलं आहे. Nashik मधली घटना I C I C I बँकेच्या ब्रांचमध्ये घटना घडलेली आहे. हे C C T V मधली दृश्य आपण बघतोय. दागिने चोरताना आपल्याला चोरटे या C C T V फुटेजमध्ये दिसत आहेत. Nashik मध्ये I C I C आयच्या होम फायनान्स ब्रांचमधला हा धक्कादायक प्रकार आहे जो आता C C T V मध्ये कैद झालेला आहे. दोनशे बावीस ग्राहकांचे दागिने चोरीला गेल्याचा प्रकार उघडकीस आला. जवळपास पाच कोटींचे दागिने असल्याची माहिती समोर येते. दोनशे बावीस खातेदारांच्या लॉकरवरती या चोरट्यांनी हा डल्ला मारलेला आहे आणि याचे हे C C T V footage समोर आलेलं आहे. सेफ लॉकर या कक्षामधला हे C C T V आहे जिथे आपल्याला हे चोर या सगळ्या लॉकरमधनं हात सफाई करताना बघायला मिळतात. किरण टाजणे आपले प्रतिनिधी Nashik वरनं सोबत आहेत. किरण, या घटनेचं हे C C T V footage समोर आलेलं आहे. अत्यंत धक्कादायक अशी घटना.
गुरु, खरं म्हणजे बँकेच्या बाहेरच्या बाजूने खिडकीतून या चोरांनी आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि खरं म्हणजे जर बघितलं तर लॉकरच्या चाव्या देखील त्याच ठिकाणी होत्या. या संपूर्ण घटनेचा तात्काळ सरकारवाडा पोलिसांनी दखल घेतलेली आहे. क्राईम ब्रांच युनिट एकने देखील याबाबतची दखल घेतलेली आहे. तात्काळ यासाठी पोलीस पथके देखील तयार करण्यात आलेली आहे आणि एकूणच जर बघितलं तर धक्कादायक घटना आहे. जवळपास दोनशे बावीस लोकांचं या ठिकाणी लॉकर्स होतं आणि जवळपास चार लाख ब्याण्णव चार कोटी ब्याण्णव लाख इतकी रक्कमचा हे सगळे मौल्यवान वस्तू होत्या, दागिने त्यामध्ये होते आणि या संपूर्ण घटनेनं आता बँकेच्या सुरक्षा व्यवस्थेवरच या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. या संपूर्ण घटनेचा नेमका तपास कसा सुरू आहे, ही घटना नेमकी कशी घडली, या संपूर्ण बाबी जाणून घेऊयात. आपल्यासोबत या ठिकाणी सरकारवाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी सुरेश आव्हाड आहे. सर, नेमकी काय घटना घडली, कशा पद्धतीने आपण तपास करताय?
ती ब्रँच जी आहे ती त्याच्या खिडकीतून चोरांनी प्रवेश केला आणि मास्क वगैरे घालून त्यांनी प्रवेश केलेला आहे. परंतु त्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत त्याच्यासाठी वेगवेगळ्या अँगलने तपास चालू आहे. बँकेमध्ये मागच्या काही दिवसात कोणी कोणी प्रवेश केला, वेगवेगळ्या कारणांनी प्रवेश केला आणि त्या परिसरात अजून बाहेरून कोण कोण थांबले होते वगैरे C C T V आणि गुप्त बातमीदारामार्फत तपास चालू आहे. तपासामध्ये वेगवेगळे क्राईम ब्रँचचे वेगवेगळे युनिट, पोलीस स्टेशन सर्वांचा सहभाग आहे.
सर, किती लोकांचे त्या ठिकाणी लॉकर्स होते आणि किती रक्कम आहे?
लॉकर्स ते वेगवेगळ्या लोकांचे नव्हते, त्यांनी बँकेचं लॉकर होतं, ते एकच एकच लॉकर होतं.
किती लोकांची त्यामध्ये दागिने?
त्यामध्ये साधारण दोनशे बावीस लोकांनी जे गोल्ड लोन घेतलेले आहे ते दागिने तिथं ठेवलेले होते.
बरं, रक्कम किती?
रक्कम चार कोटी ब्याण्णव लाख रुपये.
बरं, आणि आपल्याकडनं किती पथके तयार करण्यात आलेले आहे या शोधासाठी?
क्राईम ब्रँचचे प्रत्येक युनिटचा तपासामध्ये सहभाग आहे. त्याशिवाय आमचं पोलीस स्टेशन आणि परिमंडळामधील इतर पोलीस स्टेशनची पण आम्ही मदत घेत आहोत तपासामध्ये.
धन्यवाद सर. गुरु, आपण जर बघितलं तर सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी सुरेश आव्हाड आपल्यासोबत होते आणि यांच्या माध्यमातून देखील तपास केला जातोय.
हम्म.
त्यांच्याच पोलीस ठाण्यामध्ये याबाबतचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म.
एकूणच जर घटना बघितली तर चोरांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्कम चे जे दागिने आहेत ते या ठिकाणी पळवलेले आहे.
बरोबर. आणि त्यामुळे किरण, आता या सगळ्या चोरांना पकडण्याचं आव्हान हे अर्थातच पोलिसांसमोर असणार आहे.
विशेष म्हणजे चाव्या देखील त्याच ठिकाणी होत्या आणि अगदी सहज.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.